निवडणूक आयोगानं घोषणा केल्या आणि आता रणधुमाळी सुरू झाली. पेठवडगाव नगराध्यक्ष पदाची निवडणूक तशीच चुरशीची ठरणार आहे. पारंपरिक विरोधकांसह भाजपची तिसरी आघाडी आता या निमित्तानं चर्चेत आली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेठवडगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीने नेमके काय राजकीय वातावरण आहे, इथं खुला वर्ग आरक्षण पडल्यामुळे निवडणूक पूर्वीपेक्षा अधिक चुरशीनं आणि रंजक पद्धतीनं होणार आहे. यापूर्वी आरक्षण ओबीसी प्रवर्गासाठी होतं, मात्र आता ते खुला झाल्यामुळं इच्छुकांची इथं मोर्चे बांधणी सुरू झाली. वडगावच्या राजकारणात कायमच दोन प्रमुख आघाड्या लढत होत्या, त्या आजही लढत आल्या. पण यावेळी मात्र एक महत्वाची आणि निर्णायक राजकीय चर्चा इथं सुरू झाली. वडगाव शहरात पारंपरिकरित्या यादव आघाडी आणि युवक क्रांती महाआघाडी यांच्यात प्रमुख लढत अपेक्षित होती. मात्र यादव आघाडीच्या निमित्तानं विद्याताई पोळ या नगराध्यक्ष पदाच्या सर्वात प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत. आरक्षण खुलं झाल्यास त्यांचं नाव आघाडीवर देखील असणार आहे. त्यांच्या विरोधात युवक क्रांती महाविकास आघाडीकडून प्रविता सालपे आणि माजी नगरसेवक रंगराव पाटील बावडेकर यांची नावं सध्या राजकीय पटलावर चर्चेत आहेत. या दोन प्रमुख आघाड्यांव्यतिरिक्त निवडणुकीला खरी रंगत आणली आहे ती भाजपनं. होय, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तिसऱ्या आघाडीची चर्चा इथं जोरात सुरू झाली. जर ही तिसरी आघाडी प्रत्यक्षात उतरली तर पारंपरिक मतांचे जे विभाजन आहे ते होणार आहे आणि निवडणुकीचा निकाल इथं पूर्णपणे फिरू शकणार आहे. राजकीय तज्ज्ञांच्या मते विद्याताई पोळ यांच्या प्रबळ दावेदाराला टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीला कठोर परिश्रम घ्यावे लागणार आहेत. विशेषतः भाजपची ही तिसरी जी आघाडी आहे ती कुणासोबत जाणार किंवा कोणाला पाठिंबा देणार यावर वडगावच्या नगराध्यक्ष पदाचा अंतिम निकाल अवलंबून असेल. पारंपरिकरित्या इथं पाहायला गेलं तर दोन गट होते, मात्र तिसरी आघाडी झाल्यामुळं तिसऱ्या आघाडीत कोण कुणाला मदत करणार, कोण कुणासोबत जाणार आणि यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. कारण भाजप नेमके कोणकोणते मोठे मासे गळाला लावणार आहे या अनुषंगाने चर्चा सुरू आहे. कारण गेल्या काही दिवसांपासून भाजपनं इथं चाचपणी सुरू केली आणि तयार असणारी मतांचं पॉकेट आहे, त्यासाठी आपल्या हाताला कोण लागणार आणि आपल्यासोबत कोण लढणार यासाठी ताकदीनं प्रयत्न सुरू असल्याचं चर्चा आजच्या घडीला आहे. तुम्हाला काय वाटतंय, ही तिसरी जी आघाडी आहे त्या बाकी सगळ्यात बिघाडी आणू शकते? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.